पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे प्रियजन हो, आज आपण संत काॅर्लो अक्युटीस याच्याविषयी चिंतन करणार आहोत.
आमेन.
काॅर्लो अक्युटीस हा एक युवा संत आमच्यामध्ये होऊन गेला. आजकाल आम्ही इंटरनेट आणि मोबाईलच्या युगामध्ये आहोत. इंटरनेट आणि मोबाईल याला आपण कधीकधी दोष देतो, कारण आम्हाला अनुभव आहे, काही काही पुष्कळ लोकांनी याचा गैरवापर करून आपली जिंदगी बेकार केलेली आहे. कारण त्याच्यामध्ये इंटरनेटमध्ये आणि मोबाईलमध्ये आम्हाला वाईट बनण्याच्या पुष्कळ सोयी आहेत, वाईट बनण्याच्या, आणि त्यातल्या त्यात आम्हाला संत बनण्याच्या सोयीसुद्धा याच्यामध्ये आहेत. आणि याचा जो चांगला वापर करतो त्याच्यानुसार आमचं जीवन घडते. आज पुष्कळ लोक मोबाईलद्वारे प्रभूचे वचन घोषित करतात. पुष्कळ लोक मोबाईलद्वारे, इंटरनेटद्वारे प्रार्थनामध्ये एकत्र येतात. पुष्कळ लोकांना आशीर्वाद मिळतो. पुष्कळ लोकांना रिट्रीटमध्ये भाग घेता येते. पुष्कळ लोकांना पूजा बलिदानामध्ये भाग घेता येते. तर अशा प्रकारे आपण ज्याप्रमाणे याचा वापर करतो तसा आमच्या जीवनामध्ये परिणाम होते. तर आपण या यंग एक युवक संतांच्या जीवनामध्ये एक मोबाईल आणि इंटरनेटनं एक मोठं कार्य केलं आहे, मोठं परिवर्तन केलेलं आहे, हे आम्हाला दिसून येते. प्रियजनो, काॅर्लो अक्युटीस हा युवा संत यांचा जन्म 3 मे 1991 लंडन येथे झाला आणि तो एक ख्रिस्ती कुटुंबामध्ये जन्मला आणि त्या ख्रिस्ती कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि काही दिवसानंतर त्यांचे आईवडील मिलानमध्ये शिफ्ट झाले. सर्वसाधारणपणे ख्रिस्ती कुटुंबामध्ये जन्मलेला व्यक्ती म्हणजे आईवडील एक चांगले ख्रिस्ती असतात. परंतु ह्या संतांच्या कुटुंबामध्ये आम्ही पाहतो, या संतांचे आईवडील ख्रिस्ती तर होते, परंतु ते चांगले विश्वासामध्ये नव्हते. कधी कधी चर्चमध्ये यायचे, त्यांना तेवढा विश्वास नव्हता, नाम मात्र ख्रिस्ती होते. परंतु हा काॅर्लो अक्युटीस लहानपणापासून त्याला एकदम प्रभूची गोडी लागून गेली, एकदम लहानपणापासून, आणि प्रभूवर खूप प्रेम करत होता तो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा बलिदान आणि परमप्रसाद, प्रभूचे शरीर, ख्रिस्त शरीर याच्यावर त्याचं प्रेम झालं आणि तो कधीही पूजा सोडत नव्हता. त्याचे आईवडील जरी पूजेला जात नव्हते तरी हा लहानपणापासून, अगद्या वयाच्या 3 वर्षापासून तो चर्चमध्ये जाणं सुरू केलं आणि चर्चमध्ये जाऊन पूजामध्ये भाग घेऊन आणि तो पूजा झाल्यानंतर घुटने टेकून कितीतरी वेळ पवित्र परमप्रसादाची आराधना करत बसत होता.
आणि त्याचा विश्वास वाढत गेला आणि वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी प्रथम पवित्र परमप्रसादाला त्यांनी ग्रहण केलं. आणि त्याच्यानंतर परत त्याच्या जीवनामध्ये येशूच्या कृपेची खूप भर पडली आणि तो एकदम येशूशी एक निगडीत होऊन गेला आणि तो येशूच्या प्रेमामध्ये वाढला. शाळेमध्ये सुद्धा तो आपल्या मित्रांसह खेळत असताना त्यांना पवित्र परमप्रसादाविषयी तो सांगत होता आणि त्याचे मित्र त्याची खूप गोडीनं ऐकत होते. आम्हाला कधी कधी आजकालच्या जमान्यामध्ये आपण शाळेमध्ये मुलं जाताना आम्ही पाहतो, मुलगा समजा मी ख्रिस्ती आहो म्हटलं किंवा काहीतरी येशूविषयी सांगितलं तर त्याचा कोणी राग करतील किंवा नाहीतर मग कोणाला आवडणार नाही. आणि आमचे मुलं कधी कधी मी ख्रिस्ती आहो म्हणून शाळेमध्ये सांगणार नाही किंवा त्याला सांगायला तेवढा इंटरेस्ट नाही किंवा येशूविषयी सांगायला काही इंटरेस्ट नाही, परंतु त्याला खूप इंटरेस्ट होता. मुलांना, आपल्या मुलांना, आपल्या मित्रांना येशूविषयी, पवित्र परमप्रसादाविषयी सांगण्यासाठी त्याला खूप गोडी होती आणि त्याचे मित्र त्याला आवडीने त्याचे ऐकत होते. शाळेच्या जवळच एक चर्च होतं आणि जेव्हा कधी त्याला वेळ भेटत होती तेव्हा तो चर्चमध्ये जाऊन पवित्र परमप्रसादाच्या जवळ कितीतरी वेळ प्रार्थना करत बसत होता आणि त्याला असा अनुभव होत होता की येशू खरोखर त्याच्या जवळ आहे, त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे. तर अशा प्रकारे तो काॅर्लो अक्युटीस संत वयाच्या 15व्या वर्षी तो 15 वर्षी तो मरण पावला. आणि त्याने मोबाईल आणि इंटरनेटचा कसा उपयोग केला, त्यांनी स्वतः एक वेबसाईट बनवली, स्वतः एक वेबसाईट. तो खूप हुशार होता, देवाच्या कृपेने त्याला चांगलं ज्ञान होतं आणि तो टेक्नॉलॉजीमध्ये एकदम एक्सपर्ट होता. त्याच्या हातात मोबाईल दिलं किंवा कोणतेही TV दिलं किंवा कम्प्युटर दिलं तर त्याला पटपट सर्व काही समजत होतं आणि सर्व नेट वापरणे आणि व्हिडिओ बनवणे सर्व त्याला माहीत होतं, कारण लहान वयामध्येच तो खूप एकदम हुशार होता. आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी काय केलं, त्यांनी एक स्वतःची वेबसाईट बनवली आणि ज्याप्रमाणे तो आपल्या मित्रांना परमप्रसादाविषयी सांगत होता त्याचप्रमाणे हा मोबाईलद्वारे, इंटरनेटद्वारे सर्व लोकांना वेबसाईटद्वारे पवित्र परमप्रसादाविषयी सांगत होता. पवित्र परमप्रसाद काय आहे, आम्ही त्याची भक्ती कशी करावी, कोणत्या कोणत्या ठिकाणी पवित्र परमप्रसादामध्ये चमत्कार घडले, येशूचं शरीर आणि रक्त किती शक्तिशाली आहे आणि म्हणून त्याची आम्ही आराधना करावं, त्याला परमप्रसादाला आम्ही ग्रहण करावं, आम्ही त्याच्या शक्तीने आपण वाढलं पाहिजे, पवित्र परमप्रसादाचे आपण एक झालं पाहिजे. अशा प्रकारे त्यांनी शिकवण दिली लोकांना व्हिडिओ बनवून इंटरनेटद्वारे आणि अशा प्रकारे परमप्रसादाविषयी त्यांनी खूप लोकांना माहिती दिली आणि अशा प्रकारे त्यांनी जीवन जगलं. आणि त्यांनी शेवटी मग त्याला रक्ताचा कॅन्सर झाला. आणि जेव्हा रक्ताचा कॅन्सर झाला, हे रक्ताचा कॅन्सर हा खूप पीडा देणारा एक कॅन्सर आहे, दुःख देणारा एक आजार आहे. आणि त्यांनी ह्या रक्ताच्या कॅन्सरचे जे दुःख होते ते आनंदाने त्याने स्वीकार केले आणि प्रभूला तो धन्यवाद देऊन त्याला स्वीकार केलं. आणि अशा आजारामध्ये सुद्धा जेव्हा तो एवढा आजारी होता तरी त्याने एकही दिवस पवित्र परमप्रसाद पासून दूर राहिला नाही, पूजेपासून दूर राहिला नाही. जेव्हा तो दवाखान्यात होता तेव्हा सुद्धा तो डॉक्टरांना सांगत होता, मला दुसरं काही नको, मला पवित्र परमप्रसादा जवळ जाऊ द्या आणि पूजा बलिदानामध्ये मला भाग घेऊ द्या. अशा प्रकारे त्याची इच्छा होती आणि त्याने शेवटपर्यंत ती इच्छा पूर्ण केली आणि कधीही पवित्र परमप्रसादापासून दूर गेला नाही. तो या युगामध्ये राहिला. आपण वाचतो, आपण योहानाचे शुभवर्तमान अध्याय 15 ओवी 18 पासून 21 पर्यंत वाचतो. त्याच्यामध्ये प्रभू येशू म्हणत आहे, तुम्ही ह्या जगामध्ये आहात परंतु तुम्ही जगाचे नाही. या जगामध्ये आहात परंतु तुम्ही या जगाचे नाही, तुम्ही माझे आहात. ह्या कार्लो अक्वेटिसने हे प्रभूचे वचन एकदम सिद्ध करून दाखवले. तो या जगामध्ये वावरला, या इंटरनेटच्या जमान्यामध्ये वावरला, या दोस्तमित्रासोबत वावरला, परंतु तो दोस्तमित्राचा नाही झाला, या जगाचा नाही झाला, या युगाचा नाही झाला आणि त्याने प्रभूचा म्हणून त्याने सिद्ध केलं. आणि त्याने मरणाच्या पूर्वी त्याला खात्री झाली होती की ह्या आजारामुळे तो मरणार. त्यांनी मरणाच्या पूर्वी आपले मत व्यक्त केले की त्याला फ्रान्सिस असिसी, संत फ्रान्सिस असिसीविषयी त्याला खूप गोडी होती आणि त्यांनी सांगून ठेवलं की ज्या ठिकाणी संत फ्रान्सिस असिसीने आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, स्वतःच्या अंगावरचे कपडे काढून टाकले आणि त्यांनी गरिबी पत्करली आणि त्या ठिकाणी जिथं संत फ्रान्सिस चं चर्च आहे त्या ठिकाणी त्याला त्याची समाधी बनवावं म्हणून यांनी इच्छा दर्शवली. आणि म्हणून जेव्हा तो मरण पावला तेव्हा त्या संत फ्रान्सिस असिसीच्या चर्चमध्ये त्याला पुरण्यात आलं. आणि जेव्हा त्याला त्याच्या मरणाच्या वेळेस त्याला पुरण्यासाठी अंतिम संस्कारासाठी लोक आले तेव्हा पुष्कळ लोक त्याच्यासाठी जमले आणि त्या अंतिम संस्कारामध्ये पुष्कळ लोकांना चमत्कार झाला, पुष्कळ लोकांना आरोग्य सुख मिळालं आणि मोठा चमत्कार झाला. आणि सर्वांनी त्या लहान संताची एक वावा केली, त्याच्यावर गर्व व्यक्त केला. तर अशा प्रकारे हा संत आणि मेल्यानंतर 2020मध्ये त्याला धन्य धन्य बनवण्यात आलं. त्याला धन्य बनवलं, तो धन्य आहे धन्य काॅर्लो अक्युटीस. तर अशा प्रकारे हा संत काॅर्लो अक्युटीस हा आमच्यामध्ये एक चांगलं उदाहरण आहे आमच्या लोकांसाठी, आमच्या बालकांसाठी. आमच्या या युगामध्ये त्यांनी जसा प्रकारे मोबाईल आणि इंटरनेटचा वापर करून एक चांगलं जीवन जगलं आणि तो धन्य बनला आणि तो एक आम्हासाठी उदाहरण आहे. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही जरी या मोबाईल आणि इंटरनेटच्या युगामध्ये जगत असलो तरी आमचं अंतःकरण जर देवाकडं आम्हाला समर्पित केलं तर आम्हाला या मोबाईलपासून, इंटरनेटपासून चांगला वापर करता येते आणि आम्हाला प्रभूसाठी कार्य करता येते, असं त्याने दाखवून दिलेलं आहे. आपण धन्य काॅर्लो अक्युटीस कडे आपण विनंती करूया आणि आम्हा सर्वांना अशा प्रकारे आमचे मुलं, आमचे युवक बनण्यासाठी आणि आम्हाला प्रेरणा मिळण्यासाठी आपण प्रार्थना करूया आणि आमच्या युवकांना, मुलांना, लेकरांना ह्या प्रेरणादायक धन्य कार्लो यांच्याविषयी आपण सांगूया, जेणेकरून मुलांना त्याच्या जीवनाद्वारे आम्हाला शिकायला मिळेल.